नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेमधून या विषयाची ही मालिका आहे. आज आपण सुतशेखर रस या औषधाबद्दल माहिती पाहणार आहोत. सुतशेखर रस, सूत म्हणजे पारा आणि शेखर म्हणजे शिखर. पारा ज्या औषधीच्या सुरुवातीला अग्रेसर आहे असे औषध म्हणजे सूतशेखर. सूतशेखर ही मात्रा सर्वांच्याच परिचयाची आहे. सुतशेखर रस हा एक कज्जली आणि नागयुक्त सुवर्णकल्प आहे. हे एक खलवी रसायन आहे. सूतशेखरमध्ये असणारी प्रमुख घटकद्रव्य पारा, बचनाग अर्थातच शुद्ध पारा, शुद्ध बचनाग, सुंठ, पिंपळी, शुद्ध गंधक, दालचिनी, वेलदोडे, बेलफळ मगज, सुवर्णभस्म, टंकणलाही, मिरी, शुद्ध काळा धोत्रा त्याची बी, ताम्रभस्म, तमालपत्र, नागकेशर, शंखभस्म आणि कचोरा. मित्रांनो, सुतशेखर रस साधारणतः 125 मिलीग्रॅमची गोळी ही साधा सूतशेखर 1 किंवा 2 गोळी आपण देत असतो. काही वेळेला याची मात्रा उगाळून दिली जाते. कफप्रधान जर आजार असेल तर सुतशेखर रस आल्याचा रस आणि मध याबरोबर दिली पाहिजे. पित्तप्रधान विकारामध्ये सूतशेखरची मात्रा दूध साखरेबरोबर दिली पाहिजे आणि वातप्रधान आजारांच्या मध्ये सूतशेखर रस तूप साखरेबरोबर दिला पाहिजे. सर्वसाधारणपणे सकाळी रोज एक वेळेला हे देता येतं. मात्र जर इमर्जन्सी असेल, काही तात्काळ गरजेची गोष्ट असेल तर यथायोग्य वेळी सुद्धा सूतशेखर देता येतो. जास्तीत जास्त 40 दिवसांपर्यंत सूतशेखर सलग घेता येणं शक्य आहे. सूतशेखर रसामधील प्रमुख घटकद्रव्य आणि त्याचे गुण.
पारा कज्जली ही योगवाही आणि रसायन म्हणून काम करते. <clears throat> सुवर्ण हे हृदयाला हितकारक, मेधाकर, आयुष्यकर, बल्य, विषघ्न आणि रसायन आहे. बचनाग हे व्यवायी आणि विकासी गुणांमुळे तात्काळ काम करणारं परंतु शुद्ध करून वापरलेलं विष आहे. बचनागामुळे सूज कमी होते, वेदना कमी होतात आणि याचा योगवाही गुणधर्मांच्यामुळे बाकीच्या औषधांचे कार्य जलद होते. टंकणलाही ही कफवातनाशक आहे, वेदना कमी करते आणि सर्वात महत्त्वाचं बचनागाचं मारण करणारी म्हणजे त्याचे विषारी गुणधर्म कमी करणारं असं टंकण आहे. टंकणलाहीच्यामुळे बचनागामधील दुर्गुण किंवा मारक गुण नाहीसे करून शरीराला उपकारक असे गुण वाढविले जातात. धोत्र्याचं बीज हे सुद्धा व्यवायी, विकासी, आशुकारी, मदकारी आणि वातकफनाशक अशा प्रकारे शुद्ध करून वापरलेलं विष आहे. ताम्रभस्म हे सुद्धा शुद्ध केल्यामुळे ते स्वतः जरी विषारी रॉ फॉर्ममध्ये असलं तरी शुद्ध केलेलं ताम्रभस्म विषनाशक, यकृतावर कार्य करणारं, यकृताला उत्तेजक, पित्तस्त्राव निर्माण करणारं, लेखन करणारं, बल्य आणि रसायन गुणधर्माचं ताम्रभस्म आहे. सुंठ, मिरे आणि पिंपळी ज्याला आपण त्रिकटू म्हणतो ते दीपन, पाचन, ग्राही आणि हृदय गुणाचे आहे. दालचिनी, तमालपत्र, वेलदोडे आणि नागकेशर आणि कचोरा ही सर्व सुगंधी द्रव्य असून ती हृदय, दीपन आणि पाचनाचे काम करतात. बालबिल्व हा सुद्धा दीपन गुणाचा, वातनाशक आणि ग्राही आहे. शंखभस्म दीपक, पाचक, पित्तशामक आणि वेदना कमी करणारं औषध आहे. माक्याचा रस हा कटू, तीक्ष्ण, आमपाचक, यकृतावर कार्य करणारा आणि रसायन गुणधर्माचा आहे. सुतशेखर रस हा अम्लपित्ताचं औषध म्हणून जरी प्रसिद्ध असला तरी मित्रांनो, सुरुवातीलाच आणि वारंवार मी आपल्याला सांगेन की सुतशेखर रस हा सामपित्तामध्ये वापरण्याचे औषध आहे, निरामपित्तामध्ये वापरण्याचे औषध नाही.
सामपित्त म्हणजे काय? तर जेव्हा acidity होते, पित्त होतं, त्याच्या जोडीला अग्निमांद्य असेल, अपचन असेल, पोटात गॅस होत असतील, संडासला खडा होत असेल, तर अशा प्रकारचं जे अजीर्ण आहे त्याच्यातून उत्पन्न होणारी acidity आहे त्याला साम पित्त असे म्हणावे. पण एखाद्या व्यक्तीमध्ये केवळ छातीमध्ये जळजळ होते, पोटामध्ये आग पडते, पोटात दुखतंय, acidity आहे, परंतु अग्निमांद्य नाही, अजीर्ण नाही, पोटामध्ये गॅस नाहीत, संडासला साफ होते आहे, तर अशा वेळेला त्या पित्ताला निराम पित्त म्हणावे. सुतशेखर रस हे आमपाचनाचं काम करतं आणि फक्त आणि फक्त साम पित्त, साम acidity, साम अम्लपित्तातच काम करतं किंवा तेव्हाच देणे आवश्यक आहे. सुतशेखर रस सामपित्त, उलट्या होणे, पोटामध्ये वेदना, 5 प्रकारचे गुल्म, 5 प्रकारचा खोकला, ग्रहणी रोग, अतिसार, श्वास, अग्निमांद्य, उचकी लागणं, उदावर्त अशा अनेक शारीरिक आजारांच्या मध्ये उपयोगी पडतं. यासाठी सुतशेखर रस एक मंडल म्हणजेच 40 दिवस सेवन केले तर या सर्व आजारांच्या मध्ये निश्चितपणे आराम मिळतो. एवढंच नव्हे तर सुतशेखर रसाचा वापर राजयक्ष्मा व्याधीतही आम्ही वैद्य मंडळी करत असतो. सुतशेखर रस हा दीपक पाचक आहे. त्याचं कार्य आमाशय, ग्रहणी आणि यकृत यावर होते. या सर्व अवयवांना निर्विष असा रसरक्ताचा पुरवठा केला जातो. त्यामुळे आमाशय, ग्रहणी, यकृत यांचे कार्य सुधारते, पित्तस्राव नीट होतो, पचनकार्य सुधारते. त्याच्यामुळे सुतशेखर रस हे उत्तम रसायन औषध आहे. आता एक एक आजारांचा आपण विचार करूया. आत्ताच म्हणल्याप्रमाणे सुतशेखर रस हे आम्लपित्ताचं औषध आहे, परंतु साम आम्लपित्ताचे औषध आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अग्निमांद्य असतं, अपचन असतं आणि जेवणानंतर काही वेळेला अस्वस्थपणा निर्माण होतो, अपक्व अन्नाला आंबटपणा येतो, पोटामध्ये अस्वस्थपणा, छातीत आणि पाठीत दुखणं, छातीमध्ये आग होणं, जळजळ होणं, डोकं दुखणं, आंबट आंबट पित्त घशाशी येणं, मळमळ करणं किंवा प्रत्यक्ष आंबट पित्ताची उलटी होणं. त्याचबरोबर थोडासा कणकण किंवा ताप असणं, तोंडाला कोरड पडणं, अंगाची आग होणं, तोंड येणं, या सर्व ठिकाणी ऊर्ध्वगामी अम्लपित्त असे म्हटले जाते. आणि अशा अम्लपित्तात वमन किंवा विरेचन असा शुद्धी प्रक्रिया केल्यानंतर सुतशेखर रस वापरण्यात येतो. काही वेळेला हे अम्लपित्त आमाशयामध्ये न येता खालील बाजूस ग्रहणी या अवयवाला सूज आणते आणि संडासला कधी पक्व तर कधी अपक्व, कधी पातळ तर कधी घट्ट अशी संडासला होते, ज्याला आपण ग्रहणी विकार म्हणतो. त्याचबरोबर तहान लागते, तोंडाला चव नसते, मधून मधून चक्कर येते, अंगाचा दाह होतो, डोळ्यापुढे अंधार येते, वजन हळूहळू कमी व्हायला लागतं, अशक्तपणा, अशासाठी अधोग अम्लपित्तामध्ये सुद्धा सुतशेखर रस देता येतो. अम्लपित्त जेव्हा शाखागत होते तेव्हा अंगाचा दाह, विसर्प, कुष्ठ, छाती धडधड करणं, दम लागणं अशा तक्रारी निर्माण होतात. या कारणांमध्ये सुद्धा जर अपचन हे तक्रार असेल तर सुतशेखर रस चांगलं काम करतो. उलटी, सर्व प्रकारच्या उलटीच्या तक्रारींमध्ये विशेषतः अजीर्ण असल्यानंतर होणारी उलटी सूतशेखराची मात्रा उपयोगी पडते. आमाशयाचा क्षोभ कमी होतो, उदान वायूचा क्षोभ कमी होतो, विषपदार्थांचा नाश होतो आणि उलटी कमी होते. श्वास म्हणजे दम लागणं आणि उचकी यावर सुद्धा सुतशेखर रस उपयोगी पडतो. विशेषतः पचनाच्या विकृतीचा परिणाम म्हणून जेव्हा आम द्रव्य निर्माण होतात, छातीमधील श्वासमार्गाचा संकोच होतो, त्याला सूज येते, प्राण उदान वायूच्या गमनाला अडथळा येतो आणि दम लागतो, अशा वेळेला सुतशेखर रस, आल्याचा रस आणि मध याबरोबर दिला जातो. आमाशयामुळे किंवा आमाशयाच्या किंवा आमाच्या कारणांमुळे उचकी लागते, अशा वेळेला सुतशेखर रस, तुळशीचा रस आणि मध याच्याबरोबर चाटण स्वरूपात द्यावा. सुतशेखर रसाचा वापर डोकेदुखीसाठी करता येतो. जेव्हा पित्तामुळे पुष्कळ वेळा डोकेदुखी निर्माण होते त्यावेळी सुतशेखर रसाची मात्रा दूध साखरेतून द्यावी. मज्जाक्षय म्हणजेच आपल्या नर्व टिश्यूचा काही संबंध असेल, मेंदूचा काही संबंध असेल तर अशा वेळेला सुतशेखर बदामाच्या पाकातून देण्यात येतो. तापामध्ये डोकेदुखी असेल तर सुतशेखर रस, आल्याचा रस आणि मध यामधून द्यावा.
मोह आणि मूर्छा, आम्लपित्ताचा परिणाम म्हणून ज्या वेळेला चक्कर येते, काही वेळेला हृदरोगाचा परिणाम म्हणून सुद्धा माणसाला चक्कर येते, अशा वेळेला सुतशेखर रस उपयोगी पडतो. सान्निपातिक ज्वरात वातपित्तात्मक लक्षणं असताना सुतशेखर द्यायला हरकत नाही. राजयक्ष्मामध्ये अन्नपचन नीट न होणं, अग्निमांद्य, ओकारी अशा लक्षणांच्या पासून जेव्हा राजयक्ष्मा व्याधीची सुरुवात होते तेव्हा सुद्धा सुतशेखर रस द्यावा. रसायन विशेषतः अन्नपचन नीट न होणं, त्याच्याच बरोबर अग्निमांद्याचा परिणाम म्हणून सगळ्या शरीरामध्ये आमविष निर्माण होणं, रसरक्तांची दुष्टी होणं, इम्युनिटी कमी होते आणि विविध व्याधी सारखे होत असतात, अशा वेळेला सुद्धा रसायन म्हणून सुतशेखर रस हा दिला जातो. माझ्या मित्रांनो, सुतशेखर रस याचे अनेकविध उपयोग मी आत्ता आपल्या समोर मांडले, परंतु याच्यामध्ये जसं सुरुवातीलाच सांगितलं तसं एक लक्षात ठेवलं पाहिजे की pitta म्हणताना सामपित्तामध्ये याचा वापर हा करावयाचा आहे. जेव्हा पित्त हे उष्ण आणि तीक्ष्ण गुणांनी वाढलेले असते तेव्हा सुतशेखर उपयोगी नाही, कारण याच्यामध्ये ताम्रासारखी, ताम्रभस्मासारखी तीव्र औषधे आहेत आणि अशा वेळेला सुतशेखर रसाने त्रास अधिकच वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच हातापायांची, डोळ्यांची, सर्वांगांची आग होत असताना, जळजळ होत असताना हे जरी पित्ताचं लक्षण असलं तरी त्याच्या जोडीला जर अग्निमांद्य नसेल तर सुतशेखर रस देऊ नका. मित्रांनो, आज आपण सुतशेखर रस याबद्दल माहिती पाहिली. अशाच प्रकारे मराठी भाषेतून आयुर्वेदिक औषधांची माहिती जाणून घेण्याकरता कृपा करून माझं चॅनल सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.